वक्फ सुधारणा विधेयकाला सर्वोच्च न्यायालयात आव्हान. एमआयएमचे अध्यक्ष ओवेसी, Congress खासदार मोहम्मद जावेदांचं आव्हान. विधेयक राज्यघटनेतील तरतुदींचा भंग करणार असल्याचं दावा. अमरावती शहरात देशी कट्ट्यातून गोळीबार, तीन अज्ञात आरोपी गोळीबार करून पसार. गोळीबाराचा थरार सीसीटीव्हीत कैद. चांदवडमध्ये उपजिल्हा रुग्णालयात डॉक्टर स्टाफची अरेरावी. अरेरावीमुळे गोरगरीब रुग्ण त्रस्त. गर्भवतीला जातीवाचक शिवीगाळ केल्याचा आरोप. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाची चौकशी संपली. राज्य सरकारला गोपनीय अहवाल पाठवला. आज आरोग्य विभागाकडून स्पष्टीकरण येण्याची शक्यता. अवकाळी पावसाने मराठवाड्यातील आठशे एकाहत्तर हेक्टर पिकांचं नुकसान. मराठवाड्यात वीज पडून लहान मोठी मिळून पंधरा जनावरं दगावली. फुकट्या रेल्वे प्रवाशांवरील कारवाई, दोनशे तीन कोटींचा दंड. मध्य रेल्वेवर फुकट्या प्रवाशांवरील कारवाईला वेग.